नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगावात सामुदायिक दुर्गा सप्तशती पारायण सोहळ्याचे भक्तिमय वातावरणात आयोजन. शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी दत्त मंदिर, सत्यकमल कॉलनी, तळेगाव स्टेशन येथे श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणीत आणि सिद्धिविनायक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सामुदायिक दुर्गा सप्तशती पारायणाचे आयोजन करण्यात आले आहे. या पारायणामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष उद्योजक गणेश काकडे यांनी आपल्या मार्गदर्शनात दुर्गा सप्तशतीमध्ये देवीच्या स्तुतीतून संकटमोचन, आरोग्य, ऐहिक व आध्यात्मिक प्रगती तसेच सर्वांगीण कल्याणाची प्रार्थना केली जाते. देवीची आराधना ही भक्तांना आत्मबल व सकारात्मक ऊर्जा देणारी मानली जाते असे प्रतिपादन केले. त्याचप्रमाणे वैशाली निगडे यांनी दुर्गा सप्तशती पाठाचे महत्त्व विशद केले. सामुदायिक दुर्गा सप्तशती पाठ वाचन करण्यासाठी परिसरातील माता भगिनी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी रोहित लांगे, सुनील कारंडे, निलेश पारगे, नितीन दाभाडे, हेमा दाभाडे, वैशाली निगडे, मोहिनी काळे, निलिमा गुंजाळ, अक्षय अवघडे, आदिनाथ भोसले, संध्या देसाई, नाटकताई, गाबनेताई, मोरेताई तसेच स्वामी परिवारातील सेवेकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी श्रीरंग कलानिकेतन, वनश्रीनगर, तळेगाव स्टेशन या ठिकाणी देखील सामुदायिक दुर्गा सप्तशती पाठ वाचन याचे आयोजन केलेले आहे. तरी मोठ्या संख्येने माता भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
आणि तिथं ते आमचं लहान पाऊल आहे खंडोबा, असं आपलं ते देवस्थान आहे कुलदैवत. आणि बऱ्याच जणांना तुळजापूरची तुळजाभवानी असते, कोल्हापूरची करवीर अंबाबाई असते, आपल्या वणीची सप्तशृंगी असते, माहूरगडची रेणुका माता असते. कुठल्याही परिस्थितीमध्ये वर्षभरामध्ये कुठेही जाऊ नका, पण एकदा देवीच्या चरणी लीन व्हा. आणि जे काही तुम्ही आता दुर्गा सप्तशतीचे 700 श्लोक म्हणले ते म्हणा, कारण हे म्हणणं कर्मप्राप्त आहे. कारण आपल्या घराचं चक्र फिरवायचं आहे. आपल्या प्रत्येकाला लक्ष्मीप्रिय आहे, पण लक्ष्मीप्रिय करण्यासाठी तिची आराधना करणं तेवढंच महत्वाचं आहे. आणि आज ती तुमच्याकडे फार उच्च कोटी सेवा घडलेली आहे. आपल्या स्वामी परिवारामध्ये माऊलींनी एक तप नाही घालवलं, 5 नाही 7-8 तप, 5 तप तर नक्कीच घालवले असतील माऊलींनी. म्हणजे माऊलींनी अगदी बाळपणापासून माऊलींनी हे केलंय. पण माऊलींनी वेगवेगळ्या मार्गाकडून वेगवेगळ्या स्वतः जीवन सर्व समर्पित केलंय. अशा माऊलींना आपण फॉलो करतो आणि त्यांनी आपला मार्ग सुकर केलाय. आपला सर्वांना कळतं. मग वैशालीताई असेल, तुम्ही सर्वजण असाल, आणि मग आपण नित्यसेवेच्या माध्यमातून, स्वामी चरित्र पठणाच्या माध्यमातून, सप्ताहाच्या माध्यमातून, स्वामी जयंतीच्या माध्यमातून आपल्याकडनं आपली सेवा घडत असते. आणि एखादी घटना घडत असताना आपल्याला समोर माहिती आहे स्पीड ब्रेकर आहे किंवा आपली गाडी धडकणार आहे, गाडी धडकायची चुकत नाही, कारण गाडी धडकणार चुकायचं उदाहरण देतो. श्रीकृष्णाचा बादशाह अभिमन्यू, श्रीकृष्ण जगाचे स्वामी होते, वासुदेव विष्णू, त्यांना माहिती होतं माझ्या भाच्याला मारणार आहे, माहिती होतं ना, पण ते त्यांच्या भाच्याला वाचू शकले का? नाही वाचू शकले. मग ज्या घटना घडायच्या घडतात. दुसरी घटना, त्यांना अर्जुनाला वाचवायचं होतं. जोपर्यंत श्रीकृष्ण रथावर होते तोपर्यंत अर्जुनाला काही झालं नाही. पहिल्यांदा अर्जुनाला सांगितलं तू खाली उतर, मी उतरतो, मग तो रथ धडकला. एखादी घटना घडायच्या वेळेस त्याची तीव्रता कमी करण्याचं सामर्थ्य हे आपल्या देवतांमध्ये आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, परमपूज्य गुरु माऊली आई तुळजाभवानी यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. आज तळेगाव स्टेशन केंद्राअंतर्गत बालाजी मार्बल या भागामध्ये श्री गणेश भाऊ काकडे यांच्या सहकार्यामधून दुर्गा सप्तशती पाठाचे इथे नियोजन केलेले होते. आणि या 9 दिवसामध्ये आई भगवतीच्या चरणी आपण जी सेवा करत असतो, तर परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशाने आपण अब्जचंडी अंतर्गत श्री दुर्गा सप्तशती सामूहिक ग्रंथाचे वाचन हे घेत असतो. आणि या पाठ वाचल्याने जी कुलदेवतेसाठी आपण सेवा करायला पाहिजे, आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा कुलदेवतेची सेवा आपल्याला काय करायची आहे, तर या ग्रंथाचं पारायण करायचं. आणि हे पारायण केल्याच्या नंतर बरेचसे आपले प्रश्न अडीअडचणी सुटत असतात. तर आम्ही दिंडोरी प्रणित मार्गातील सर्व महिला सेवेकरी दरवर्षी या नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती पाठाचं नियोजन करत असतो. तर आज या दत्त मंदिर बालाजी मार्बल येथे हा दुर्गा सप्तशती सामूहिक ग्रंथाचं वाचन झालं आणि असंख्य महिलांनी इथे या पाठामध्ये सेवा रुजू केलेली आहे. आणि अशाच प्रकारचा पाठ रविवारी श्रीरंग कलानिकेतन वनश्री नगर येथे सुद्धा नियोजन केलेलं आहे. तर मला सर्वांना सांगायचं आहे की आपण सर्वजण सहकुटुंब सहपरिवार या पाठाला येऊन आई भगवतीच्या चरणी सेवा रुजू करा, कारण की सर्व देवामध्ये कुलदेवतेची सेवा करणं प्रत्येकाला आवश्यक आहे. प्रत्येकाला त्याचा आशीर्वाद पाहिजे असतो आणि दुर्गा सप्तशती हा ग्रंथ देवीला सर्वात प्रिय आहे. त्याच्यामुळे सर्वांनी सेवा करावी अशी सर्वांना मी विनंती करते. झालेली सेवा महाराज माऊलींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.